नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं Utreshwar chate vloge ह्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी रोज रोज नवीन नवीन शेतीविषयी किंवा शेतकऱ्याला उपयोगी असणारे व्हिडिओ काढत असतोय. तर मित्रांनो, सध्या तर ट्रेंडिंगला व्हिडिओ चालू होतं की बोरला पॉईंट बघायलेले किंवा विहिरीला पॉईंट बघायलेले, कडं टाकायलेले किंवा खोदायलेले, अशा प्रकारचे आपले व्हिडिओ चालू आहेत. त्याला तुमचा चांगला प्रतिसाद पण मिळतो. त्याच्यामुळं तुमच्यासाठी मी तसलेच व्हिडिओ आता रोज रोज काढण्याचा प्रयत्न करतोय. काल आपण टाकला नाही कारण आपले टॉपिक गवसाला नाही. आणि आपल्या एका भावानं कमेंट केली की आपण आधी टेकाच्या जवळ पाणी असतं का नाही ते पण सांगा. तर टेक तर नाही गावसाला, पण आपल्या इथं कोठ्यापाशी आपल्या आखाड्यावरच इकडं एक रोडच्या बाजूला टेक होता पहिला जुना, तर मला माहिती ठिकाण ते, परंतु आता तिथं टेक नाही, आपण जनावरं बांधतो. तर बघूया तिथं पाणी आहे का नाही, कारण कसं असतं की खूप दिवसापासून टेक होता ना, आता एक 7-8 वर्षाच्या वर होऊन गेले, तर तिथं टेक नाही. आम्ही शाप करून टाकलं होतं रान सगळं, तर त्याच्यामुळं आता तिथं आहे किंवा पॉईंट तुटलेत काही सांगता येत नाही. परंतु आपण आपलं दगड घेऊन हातावर बघूया, जर कुठं होली तिली जर राहिलेला असेल पॉईंट तर दगड उभा राहून तिथं तर तुम्हाला दाखवतात त्या जागेवर जाऊन, कारण टेक तर तुम्हाला बघायला मिळणार नाही आता त्या जागेवर, परंतु त्या ठिकाणावर मी तुम्हाला जाऊन आता फिरून दाखवतो. तर त्यासाठी आपल्याला दगड हुडकायचा आधी, तर आता प्रत्येक ठिकाणी गेलं तर आपल्याला दगड हुडकावाच लागतो, कारण आपल्यापाशी नारळ नसते. तर त्याच्यामुळे शेतात दगड असेल तर त्याच दगडावर आपण बघतोय. तर बघूया इथं आता आपल्या कोट्यापाशी दगड गवसतोय का, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो बघू शकताय आपण ह्या आखाड्यावर आपल्या मध्ये होतो तो आता बाहेर आलो, ते आपली जनावर आहे तिकडं. आणि ही जी गाडी सुटलेली दिसते का तुम्हाला, तर ह्या गाडीच्याच जागेवर इथंच ह्या चाकाच्या जागेवर इथं ह्या बघू शकताय ह्या ठिकाणी आपला टेक होता पहिला. आणि आता जवळजवळ 7-8 वर्षाच्या वर होऊन गेले मित्रांनो, इथं टेक नाही काय नाही. तर सध्या मग आता इथं पाणी असू पण शकतंय ओली तिली जर राहिला असेल तर, नाहीतर पॉईंट सगळे तुटले पण असतील, काही सांगता येत नाही. कारण खूप दिवस झाल्यानंतर मागं पॉईंट फुटल्या म्हणजे तुटल्यानंतर पुढे पॉईंट दाखवित नाही मित्रांनो. झिरपा जर असं उली दिली तर थोड्याफार प्रमाणामध्ये दाखवते. तर आपट्याचं पण असंच असतं मित्रांनो. तर आपटा जुना पुराणा असेल तर त्याच्यापासली पॉईंट तुटलेले पण असते, तर आपट्यावर जाऊ नका, तर बघूनच बोरपीर घ्या, कारण मोठ्या आपट्याच्या जागेवरली मागं पॉईंट तुटलेले असतात. तर चला तुम्हाला दाखवतो आता मग ह्या गाडीच्या चाकापाशी नेमका आता आपला दगड उभारतोय का नाही ती. मित्रांनो बघू शकता इकडं आपली गाडी आहे आणि पहिला एक अंदाज त्या गाडीपाशी इथून इतक्यामध्येच तिथं टेक होता. तर बघूया आता कोणी कोण जावं लागेल. तर बघू शकता आता इकडूनच तिकडं जातो, म्हणजेच कळण की रोडच्या कडल्या कडीला होता किंवा आलकड होता ते. तर बघू शकता आता इकडं आपला दगडाचा प्रोग्राम सुरू होईल. तर बघू शकता आता कुठं तर ओली तिली तरी गावन त्याची जागा, तर त्याच्यावर पाणी कळण आपल्याला इथं होता किंवा नाही म्हणते. तर बघू आता कुठंतरी थोडंफार प्रमाणामध्ये दिसेल.
तर इथं तर काही उभं राहणार मित्रांनो. मग एखाद्या वेळेस झरे पण तुटलेले असतील, तर तुटल्यामुळं पुन्हा मग आपला दगड उभारत नाही. तर त्याच्यामुळं आणि भरपूर दिवस पण झालेत मित्रांनो. आता टेकाचं पण कसं झालं माहिती का, की टेक बघायला मिळेना आता, तर थोडं लांबून पण हिंडून बघतो. तर टेकाच्या आसपासून बी गेलेलं असते पाणी धैर्य. तर आणि तुम्हाला सांगायचं झालं तर मुंगळ्यांचं जे प्रमाण होतं पहिलं, ते खूप मोठाली मुंगळी असायची आणि वारुळं व्हायची. त्याच्यामुळं भरपूर असं वारुळ पण दिसायची आणि त्याच्यामध्ये बिळामध्ये जनावरं हे ते बी राहायची. तर मित्रांनो त्याच्यामुळं पहिले वारुळ भरपूर ठिकाणी होते, बांधावर ह्याच्यावर कुठं पण असायची वारुळ. तर आता सध्या तर वारुळ नाही तर मित्रांनो, त्याच्यामुळं सगळा प्रॉब्लेम झाला. पाण्याचा साठा जिथं कुठं असेल तिथं पण आपल्याला कळना झालं. तर बघू शकता मित्रांनो, आता इथं काही उभं राहणं झालं. ह्याचा अर्थ मित्रांनो पॉईंट तुटला असेल. तर थोडाफार प्रमाणामध्ये तरी उभा राहायला पाहिजे मित्रांनो. बघू आपण हलून इकडं तिकडं कुठंतरी उळीतील धागा जरा कुठं असला राहिलेला तर. परंतु मित्रांनो इथं आहे मित्रांनो, परंतु आपली पाईपलाईन पण इथूनच गेलेली थोडीफार, पण थोडीशी साईडला आहे. बघूया डबल, आता डबल बघूया तर आहे का नाही काय सांगता येत नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये मित्रांनो दिसते, पण बघूया आपण इकडून इकडं गेलेला असला तर आपल्याला इथं पण गावसायला पाहिजे. तर इथं पण आता आपल्याला गावसायला पाहिजे. तर बघूया गावसतंय का काय होतंय ती. तर हाताकडं माझ्या लक्ष राहू द्या, कारण हाताकडं पण बघायला पाहिजे. थोड्याफार प्रमाणामध्ये आहे मित्रांनो, परंतु तेवढं नाही बघा. उगा बळच पलटाने आणि पलटायला बघू शकता. इतक्या दमाने म्हणले मित्रांनो थोडंच पाणी म्हणायचं इथं सध्या आता, ते पण इकडून आलेलं इकडं गेलेलं. तर हे बघू शकता. तर आता तिकडं रोडवर पण आपलं मग भरायला पाहिजे दगड. तर बघूया रोडवर जाऊन आता पलीकडं बघूया आता इकडल्या साईडला काही फिरतंय का ती. तर बघा तुम्ही दगडाकडे लक्ष राहू द्या, इथं उभं राहायला पाहिजे. ओ बरोबर आहे मित्रांनो, एक पॉईंट आहे थोडासा बारका राहिलेला. तर बघू शकता आता इथं. तर आता हे पॉईंट कुठून तिकडून त्या बैलाकडून आलेला आहे, तिकडं पाठीमागं बैल दिसतोय का तुम्हाला, तर तिथून. तर आता बघू उभारतंय का काय होतंय ती. तर समोर इकडं तोंड झाल्यानंतर माझं दगड उभा राहायला पाहिजे.
बघूया, इथं पॉईंट आहे मित्रांनो. तर बघू शकता आता आपलं तोंड फिरूया, बैलाकडे फिरलोय मी. तर बघू शकता इकडं आहे, म्हणजेच बघू शकता तिकडल्या साईडला बैल आहे ते का, आणि मी असं केलं की बराबर हे का, तर बघू शकता अर्थिंग आली की दगड हलतोय, म्हणजेच बघू शकता डबल बैलाकडे झालं की बघू शकता आपली इकडं कॅमेऱ्यात बघण्यामुळं जागा चुकायली मित्रांनो. बघू शकता दगड पडला, म्हणजेच इथं थोड्याफार प्रमाणामध्ये पाणी आहे मित्रांनो. तर टेकाजवळ जर तुम्हाला पाणी बघायचं असेल तर ताजा टेक म्हणजे 1 वर्ष 2 वर्षाच्या आतमधला टेक असेल तर त्याच्यापाशी पाणी तुम्हाला गवसू शकते मित्रांनो. जुना पुराणा जर टेक असेल तर त्याच्यापासले पॉईंट तुटलेले पण असू शकतात, थोडाफार धागाद्वारा म्हणजेच पायाच्या अंगठ्यावानी असं पाणी राहिलेलं असेल तर ती तुम्हाला गवसू शकते. तर ही होती आजची माहिती. तर माहिती कशी वाटली ते आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. तर तुमच्या पण शेतामध्ये कुठं टेक असेल तर तिथं तुम्ही पाणी चेक करू शकताय, तर पानाड्याला पण दाखवू शकताय तिथं. तर चला उद्या भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन एका, तोपर्यंत रामकृष्ण.